आज आपण P N I Mumbai YouTube या चॅनलवर आपण बोलत आहोत. सर्व जनतेला कळविण्यात येते की P N I YouTube Mumbai या चॅनलचे विचार आपणास पटल्यास आपण यांना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा व काही आपल्या अडचणी व समस्या, काही विचार असल्यास कमेंटमध्ये जरूर बोला. कारण आपण बऱ्याच दिवसापासून हे चॅनल चालत आहोत, तरी पण आपले सबस्क्रायबर या यूट्यूब चॅनलवर आपले विचार मांडत नाहीत, कमेंटमध्ये आपले विचार मांडत नाहीत. विचार मांडले पाहिजे. आपण आज बघत आहोत की देशामध्ये ज्याप्रमाणे हुकुम लोकशाही नावाची हुकुमशाही चालू आहे, या हुकुमशाहीच्या माध्यमातून आपण सर्व देशामध्ये जगत आहोत. परंतु कुणाचं तरी विचार घेऊन जगणं आणि स्वतंत्र विचाराने जगणं यात अंतर असतं. आपण बघितलं, हे सरकार वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कायदे नियम काढले जात आहेत. लोक घटनेला हात न लावता पण घटनेच्या माध्यमातून सर्व एक एक कलम नष्ट केले जात आहे. आता आपण शेतकऱ्यांसाठी जर विचार केला तर शेतकऱ्याचं जे आंदोलन चालू आहे, शेतकऱ्याचं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी या सरकारने पाहिजे तो प्रयत्न चालू ठेवलेला आहे. अक्षरशः एखादी युद्धजन्य परिस्थिती ती त्या दिल्लीच्या बॉर्डरवरती, शंभू बॉर्डरवरती आणि अनेक बॉर्डरवरती ती परिस्थिती चालू आहे की आपण आंदोलन करत असताना आंदोलन करणारे भारतीय लोकांवरतीच आपण अशा अमानुषपणे लाठीचार्ज, अश्रुधूर, पाण्याचे फवारे अनेक प्रकारे या शेतकरी आंदोलनावर चालू आहेत. ते जे आंदोलन आहे ते काय फक्त पंजाब, हरियाणा यांच्यासाठी आहे का? नाही. तो जो कायदा लागू होणार आहे तो कायदा पूर्ण देशाला लागू होणार आहे. मग बाकीचे प्रदेशामध्ये महाराष्ट्र असो, गुजरात असो, राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, सर्व राज्य भारतातील असो, ही सर्व राज्य या शेतकऱ्यांना मदत करायला, शेतकऱ्यांना सहकार्य करायला आंदोलनामध्ये जात नाहीत, किंबहुना ते त्यांच्या प्रदेशामध्येही आंदोलन करत नाहीत. ते आंदोलन चिरडून टाकल्याच्या नंतर जे कायदे देशामध्ये राबवले जातील, तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला बी त्यांचं घ्यावं लागेल, ते बी पेरल्याच्या नंतर उत्पन्न झाल्याचं उत्पन्न सर्व सर्व त्यांना द्यावं लागेल आणि तुमची मजुरी फक्त तुम्हाला केवळ मिळणार आहे. उदाहरण, तुम्ही जर ज्वारी पेरली असेल तर हुरड्या खाण्याचा अधिकार तुमचा नसणार आहे. शेतकरी बांधवांनो, जागे व्हा. आपण जर आज जागे झालो नाही तर येणाऱ्या काळामध्ये ही तुमची शेती सर्व नावाला तुमच्या नावावर सातबारा असणार आहे, परंतु ह्या सर्व शेतीचे हक्क अधिकार बी देणं त्यांचं कार्यक्रम, विकत घेणं हे त्यांचंच असणार आहे. म्हणजे आज तुम्हाला काश्मीरचं उदाहरण आम्ही सांगतो. काश्मीरच्या लोकांची परिस्थिती फार वाईट आहे. त्यानंतर कामगारांसाठी जे चौवेचाळीस कायदे होते, चौवेचाळीस नियम कायदे असताना चौवेचाळीसचे त्यांनी चाळीस उडून टाकले, फक्त चार कायदे ठेवलेले आहेत. तर ते कामगारांसाठी काय कायदे आहेत? तर बंधूंनो लक्षात घ्या, जर या भारतामधला कामगार जगला नाही, जर या भारतामधला कामगार वर्ग जर आपल्या घामाचा कष्टाचा पैसा त्याला जर वेळेवर मिळाला नाही आणि योग्य तो मोबदला मिळाला नाही तर परिस्थिती निर्माण काय होऊ शकते? तर परिस्थिती निर्माण अशी होऊ शकते, त्यांनी चौवेचाळीस कायद्याचे चार कायदे काय आणून ठेवलेले आहेत. सगळ्या प्रथम म्हणजे पूर्वी ज्या कंपन्यांमध्ये शंभर वर्कर काम करतात त्या कंपन्यांना कंपन्यांना असा नियम लागू होता की तुम्ही कुणालाही न सांगता कंपनी बंद करू शकत नाही. तोच कायदा या सरकारने आता तीनशे वर्कर ज्या कंपन्यामध्ये काम करतात तो कायदा त्यांना लागू केलेला आहे. पूर्वी तीन तीन वर्षाला ॲग्रीमेंट होत असे, तेच ॲग्रीमेंट आता तीन वर्षानंतर नसून ते प्रत्येक इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट प्रत्येक एका वर्करबरोबर ही कंपनी करू शकते. मग ते एक वर्षाचं असेल, दोन वर्षाचं असेल, तीन वर्षाचं असेल, कोणतंही ॲग्रीमेंट इंडिव्हिज्युअल ती करते. म्हणजेच कंपनी त्या वर्करला परमनंट करणार नाही. जर कंपनीने परमनंट केलं नाही, कोणतीही बँक कर्ज लोन त्यांना मिळणार नाही. कर्ज बँक लोन मिळालं नाही तर त्यांना घर विकत घेता येणार नाही आणि घर विकत घेता नाही आलं तर नोकरी असूनसुद्धा छोकरी मिळणार नाही. मग मग सर्वांनाही आम्ही सांगू इच्छितो की येणारा काळ, येणारं भविष्य आपल्या या सर्व लोकांसाठी, आपल्या सर्व जनतेसाठी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही भेदभाव न ठेवता फक्त आम्ही भारतीय नागरिक आहोत हा जर आपण विचार केला तर येणारा काळ हा फार आणि फार आणि कठीण अवघड आपल्या सर्वांसाठी येणार आहे. कारण यालाच आम्ही म्हणतो वेठबिगारी. वेठबिगारी म्हणजे त्यांनी सांगेल तसं फक्त काम करणं आणि पगार तुम्हाला मिळाले फक्त दहा पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपयामध्ये मोठ्या शहरांमध्ये काय होतं, रूमचं भाडं पाच हजार रुपये घेतलं, दहा हजार रुपयात तुम्हाला पूर्ण संसार चालवायचा आहे. तर आपण या गोष्टीकडं सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. जय हिंद, जय Maharashtra. P N I Mumbai यूट्यूबच्या माध्यमातून आज आपण देशातील घडामोडी पाहत आहोत. आज देशामध्ये वर्षाला पंधरा लाख मुलं इंजिनियर्स होतात, पण पंधरा लाखपैकी फक्त केवळ सत्तर ते ऐंशी हजार विद्यार्थ्यांना इंजिनियर्सचे जॉब मिळतात. बाकीचे विद्यार्थी आज बेरोजगार आहेत. आज आपण पाहिलं आहे सॉफ्टवेअरच्या क्षेत्रामध्ये आज मंदी आलेली आहे. त्यामुळे आपले देशातील जे टॉप टेन कॉलेज आहेत, टॉप टेन कॉलेजमध्ये दिल्ली, लखनौ या ठिकाणी I I एममधील विद्यार्थी प्रत्येक वर्षाला टॉपर्स घेऊन बाहेर निघतात, परंतु आज त्यांची परिस्थिती खूप वाईट आहे, बेरोजगारी आहे. अमेरिकेमध्ये मंदी चालू आहे, युद्धजन्य परिस्थिती आज जगामध्ये आहे. त्यामुळे ए आय एमला म्हणजे या I T क्षेत्रामध्ये ज्यांना मदत मिळते त्या कंपन्यांनी मदत कमी केलेली आहे. आणि आज देशामधील हे सरकार याबद्दल कुठल्याही प्रकारे बोलायला तयार नाही. या सरकारला बेरोजगारांबद्दल बोलायला अजिबात वेळ नाही, कारण हे सरकार येथील तरुणांना, बेरोजगारांना गुमराह करत आहे आणि तरुण बेरोजगारसुद्धा त्यांच्या भूलथापांना बळी पडत आहेत. खरं जर पाहिलं तर सरकारची नीती अशी असली पाहिजे की सरकार कोणतंही असो, मागचं सरकार असो किंवा हे सरकार असो, सरकार कोणतंही असो, प्रत्येक सरकारची जबाबदारी असते की देशात रोजगार मिळायला पाहिजे, सर्वांना अन्नधान्य मिळायला पाहिजे, शिक्षण मोफत मिळायला पाहिजे आणि त्यांना मेडिसिन म्हणजे दवाखाना उपचार हा मिळाला पाहिजे. पण आज आपण पाहत आहोत की देश पूर्ण खाजगीकरणाकडे चाललेला आहे आणि खाजगीकरणाकडे जात असताना या देशाची परिस्थिती अगदी वाईट चाललेली आहे. राम मंदिरचा प्रश्न सुटला आहे, परंतु त्याने दुसरा एक मुद्दा उपस्थित केला आहे, राम मंदिर बन गया अभी काशी मथुरा बाकी है. आजही आपल्या या तरुणांना उद्योगधंद्याकडे न नेता त्यांना धार्मिक भावनेतून गुमराह केलं जात आहे आणि विद्य तरुण बेकार होत आहे. परंतु तरुणांना आजही कळायला तयार नाही की आज आम्ही आज आमची नेमकी परिस्थिती कुणामुळे होत आहे. तर आपण सर्वांनी या गोष्टीवर जागी राहिलं पाहिजे.